आम्हाला डीजे लावावंच पाहिजे असा बोलायला लोकांना लाज वाटत आहेत आता, which is a very positive change.
या बातमीचे प्रायोजक Platinum, the biggest upcoming mall, Vishnu Mill compound, Solapur.
जेव्हा चोवीस सुरुवातीला चार्ज घेतलं होतं, इमिडिएटली एक महापुरुषाच्या उत्सव होतो जयंतीच्या, तेव्हा जे कंटेनरवर बिल्डिंग सारखा स्पीकर्स लावलं होतं ते बघून then we decided we should bring it down आणि नंतर एक दोन बेस दोन टॉप लावू म्हणून सर्वांना ऑनबोर्ड घेतलं, जे उत्सव वगैरे साजरा करणारे लोक आहेत त्यांना. Then whole of two thousand twenty four सर्व जयंती उत्सव जे काही साजरा झाला ते दोन बेस दोन टॉप लावायची, त्या व्यतिरिक्त जास्ती स्पीकर लावायची नाही असा इम्प्लिमेंट केलं होतं. पण I agree and I experience that it it itself was too much. So आम्ही जसा हे गणपती दुर्गा संपलं, म्हणजे या वर्षाचं कॅलेंडर जे आहे जयंती उत्सवाचं ते दुर्गाला संपत आहे. जसा दुर्गा संपलं आम्ही we called individual meetings of एक एक communities who are into celebration. Say for example शिवजयंतीच्या मध्यवर्तीला बोलवून घेतलं, नंतर आंबेडकर जयंतीच्या मध्यवर्तीला बोलवून घेतलं, म्हणजे well in advance four five months ahead of their particular celebration. आणि त्यांना समजावून सांगितलं हे दोन बेस दोन टॉप खूप जास्ती होत आहेत, आम्हाला कमी करावं लागेल म्हणून. Then we brought them to one bass one top. So technically आता आपण रोडवर बघितलं तर खाली एक थोडा मोठा स्पीकर आणि त्याच्यावर एक लहान स्पीकर, असा एक बेस एक टॉप असा ते कॉलोक्युअली म्हणतात. सो हे एक बेस एक टॉप आम्ही जानेवारी पंचवीस पर्यंत एवढाच वापरायची, त्या व्यतिरिक्त जास्ती वापरायची नाही म्हणून we took them on board, took them into confidence आणि तसा आम्ही इम्प्लिमेंटेशन सुरू केलं. यावर्षी सुरुवातीपासून जानेवारीपासून जे काय सण उत्सव साजरा झाला त्यात एक बेस एक टॉपच वापरण्यात आलेलं होतं. काही अतिउत्साही मंडळांनी मागे एक लपून ठेवलं असं असलं तर ज्या दिवशी मिरवणूक सुरू होतात त्या दिवशी सकाळी आमचे ठाणेदार इंडिव्हिज्युअली चेक करून जे तीस पैंतीस गाडी जे लावलं असतील ते एक एक गाडी चेक करून त्यात ऍडिशनल असलं तर ते काढून घेतात. आणि जे मंडळ काढायला नाकारतात किंवा ते काही रेसिस्ट करतात त्यांचे जे मिक्सर बॉक्स जे आहे ते काढल्यानंतर then they come to the negotiation negotiation table and they get it done. So आता यावर्षी आम्हाला आतापर्यंत एक बेस एक टॉपच होतो आणि यावर्षी गणपती बैठकीला आम्ही कळवायला पण गरज नव्हतं, because it has kind of gotten into their mode and ते बोलायला गरज नाहीये, ते एक बेस एक टॉपच लावणार आहे आता जे लावतात, आणि त्यात पण आवाज परमिसिबल नाहीये. I agree to it. What I mean to say is, अशा ते स्टोन वॉल करणारा लोक नाहीये, शेवटी ते पण आपलंच लोक आहे. समजून सांगून त्यांना कॅरेट स्टिक दोन्ही वापरून आम्ही मूव्ह केलं तर ते ऐकतात. अँड काय आर्ग्युमेंट्स आहेत फॉर अँड अगेन्स्ट, त्यात for there is no any logic to it. त्या दिवशी जसं आता we had an open house for all of us to discuss freely, तशाच आमच्या शांतता समिती बैठकीला पण होतो. आम्हाला डीजे लावावंच पाहिजे असा बोलायला लोकांना लाज वाटत आहेत आता, which is a very positive change. कोणी असा समोर येऊन स्ट्रॉंगली आर्ग्यू करत नाही. जे प्रतिष्ठित लोक आहे, जे मी मंडळाच्या मध्यवर्ती अध्यक्ष आहे असा म्हणणारा माणूस नाही मला डीजे लावायचेच असा कोणी म्हणत नाही. कोणी लहान युवन युवक कार्यकर्ता जे आहेत ते म्हणतात साहेब आम्ही तयारी केली, ते पण अशा आम्हाला डीजे लावून नाचायची म्हणून बोलत नाही. आम्ही तयारी केलेलं आहे, ऍडव्हान्स दिलेला आहे, आम्ही यासाठी या वर्षी वाट बघितलेलं आहे, हे वेगळं वेगळं टर्मिनॉलॉजीज वापरतात, पण आम्हाला डीजे पाहिजे म्हणून कोणी डायरेक्ट बोलत नाही. अँड जे भावनिक किंवा धार्मिक मुद्दा जे आहे, when it comes to D J and noise and dance, there is nothing dharmic, nothing bhavnik. They, it's, it's a form of entertainment for us and they want that recreation. Agreed. आणि जसा one amongst you suggested, आपण इथं होम मैदान सांगितलं आणि when my, my D C P and I were having a informal discussion on this, in fact we were suggesting आम्ही इथं एस आर पी एफ गटच्या पलीकडे कुठंतरी <laughs> शेतात, because तुम्ही होम गायडन्स होम मैदानला टाकलं तर the most affected person will be collector. त्यांचे residence is just across home Maidan. So we are not in favour of it. We are in fact one of the most affected groups. सोबतच राहायला पाहिजे आणि जे जे मेन मेन मंडळ आहे त्याच्यासोबत एक एक माणूस आमचे अटॅच होतात, ते तीन वाजता सुरू हो सुरू होऊन बारा वाजता संपेपर्यंत सोबतच चालावं लागेल त्यांना. आणि even the ज्या मंडळाच्या अध्यक्ष स्वतः ते कानात कॉटन लावून थांबतात तिथं, पण आमचे लोक तशाही करू शकत नाही. He has to be aware of the environment. We are with you totally. While getting the job done, if we have to have a sustainable solution, we'll have to take them also on board. I hope you agree. Because आता आम्ही युनिलॅटरली डिसाईड केलं, थांबवलं, ठीक आहे, मॅक्स मॅक्स काय होईल, काही पर्टिक्युलर ग्रुप नाही, आम्ही मिरवणूक काढणार नाही, आम्ही रास्ता रोको करणार, आंदोलन करणार वगैरे वगैरे, अशा काही टॅक्टिक्स ते प्रयत्न करतील आणि नंतर we will have to use whatever mechanisms we have been taught to use and trained to use, आणि नंतर it will be brought to control. पण whether we have to have that situation on hand is a question. तसा एक परिस्थिती निर्माण करून नंतर नॉर्मलाइज करायची किंवा त्यांनाही समजून सांगून त्यांनाही ऑनबोर्ड घेऊन to get the job done is the question. And I would prefer plan B, because आता if if there is any situation for us to enforce peace, if somebody is forcing us to do, yes, we'll be happy to do that. पण जेवढं शक्य आहे ते अवॉइड करणे एक सिव्हिल सोसायटीला उचित राहील. Irrespective of the uh, brand on the letterhead, I have agreed to go and meet people and address when it comes to this. And many a times I had spoken to empty chairs. <laughs> So, so uh, आपल्यालाही त्याचा अनुभव मिळाला असेल. मी त्या ठिकाणी पण हेच मुद्दा मी उभा केला. आता तुम्ही जे मंडळ वेगळ्या वेगळ्या मंडळाच्या फक्त अध्यक्ष आणि सेक्रेटरी बोलवलं तरी हॉल भरलं असेल, पण जे ऑर्गनायझर आहे आणि एक पंधरा वीस जण बसलेले आहे, मॅक्स मॅक्स तेवढं आठशे लोकांच्या कॅपॅसिटीच्या हॉलला दीडशे मॅक्स दोनशे असंच बसतात आणि सर्व लोक ऑलरेडी ऑनबोर्ड आहे. जे बसलेले आहेत they are against D J. आम्ही चर्चा करून फायदा नाही. D J, I mean business people who are involved in this D J business, I think hundred and sixty eight, एकशे अडुसष्ट डीजे व्यावसायिक आहेत आणि त्यांच्याही यादी आमच्याकडे आहे. त्यांच्याही बैठक घेऊन म्हणजे हे आम्ही हे कमी करताना त्यांनाही ऑनबोर्ड घेतलेलं आहे. असं नाहीये ते, because they are also part of this. So in fact आज सायंकाळी त्यांच्या वेगळा एक बैठक बोलवलेला आहे. So if you want, rather you are most welcome to address the meeting today evening also. आज सायंकाळी जे एकशे अडुसष्ट डीजे व्यावसायिक लोक आहेत त्यांनाही बोलवलेलं आहे आणि we are Giving them the dimensions this time. ते लपून छुपून एक बॉक्स एक टॉप आहे आणि त्यात तुम्ही लपून छुपून आणखी उफर उफर आग टाकू नये म्हणून. So from our side we are pushing it pretty hard and लसीमसाठी, ढोल ताशासाठी जे स्पीकर्स लागेल ते तुम्ही परमिसिबल ठेवा किंवा कोणी मंडळांनी डान्स प्रॅक्टिस केलेला आहे त्यांच्यासाठी ते वाजवायला सोडा. That is not done. आम्हाला तुम्ही लसीम खेळतात, लाल तोशा, ढोल ताशा करतात, we are we are not bothered about it.
ढोल ताशा, ढोल ताशा.
पारंपरिक वाद्य असो नसो, आमच्या डेसिबलवर यंत्रणा ठेवायची, तेच आमचा मुद्दा आहे.
डेसिबल लेवल हॉस्पिटलला तर चाळीस डेसिबल.
चाळीस पचास मंडळ वाजवतात, एक मंडळाच्या तुम्ही नॉईज पोल्युशन मेजर करायचे असतील तर त्यांच्या बंद करून तुम्ही मेजर करायचे एकदा.
हम्म.
बाजूला पन्नास मीटरावर त्यांचं चालूच आहे, हे मेजर करून नंतर यांचं चालू केल्यानंतर किती आहे त्याचा डिफरन्स आहे. So let's not getting get in the technical side, पण आवाज जास्ती आहे पिरियड, सो ते कमी करायला पाहिजे. सो बंद करणे, कमी करणे आणि त्यांच्याकडूनच बंद करून घेणे हे खेळ आहे. So let's try to push and get themselves sorted out. आणि यात मी त्या दिवशी बैठकीला पण हेच सांगितलं, आता युनिलॅटरली आम्ही या वर्षी गणपतीला आम्ही स्पीकर आणू द्यायची नाही, बाहेर नाकाबंदी लावा, सर्व जे काही गाडी येत आहे ते जमा करून घ्या किंवा त्यांना परत पाठवा, हे करणं सोपं आहे, but it has to be sustainable. पुढच्या आता हे संपल्यानंतर दुर्गादेवी, नंतर शिवजयंती, नंतर आंबेडकर जयंती, कोणी बुक करायला नाही पाहिजे. त्यासाठी मार्ग काय ते करायची. आता this is a good beginning, आपण सर्व आलेला आहे. यापुढे आम्हाला हे करताना आंबेडकर जयंतीच्या जे मध्यवर्ती समिती आहे त्यांच्याही दहा लोक पाहिजे, शिवजयंतीचे जे मंडळ आहे त्यांच्याही दहा लोक पाहिजे. अशा बसवलं तर then they will be able to percolate the message down to their cadre.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.